आपली शाळा पाचवीपासून सुरू होते, मग त्या मुलांना प्राधान्य पाहिजेच ना, कारण तिथली स्थानिक मुलं आहेत. आणि आपली पाचवी ते सातवी शाळा त्या मुलांच्यावर अवलंबून आहे. गावातली काय लोक आपले देणगीदार, संस्थेत ट्रस्टी आहेत. उद्या त्यांनी प्रश्न विचारलं तर आपण काय उत्तर देणार आहे?
हा मुद्दाही बरोबर आहे. आणि मला वाटतं त्यातले बरेचसे शाळा व्यवस्थापन समितीवरती आहेत नाही का? नाही कांबळे सर, उगाच एवढीशी बाब संस्थेपर्यंत जाईल आणि आणि असंही मुलांची काही तक्रार नाही आहे ना, मग कशासाठी हा खटाटोप?
नाही सर, ही मुलं गरीब घरातून खेड्यापाड्यातून आलेली आहेत. ही मुलं स्वतः आवाज उठवत नाहीत म्हणून त्यांना असं गृहीत धरणं कितपत योग्य आहे सर, तुम्ही सांगा. आणि शाळा जर असा भेदभाव करायला लागली तर उद्या समाजात होणारच ना, आणि होतोय सर. आणि याला कुठेतरी आपण सगळे जबाबदार आहोत. कुठे धर्मावरून, कुठे जातीवरून.